राज्यभरामध्ये श्रीकृष्ण जन्माचा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. राज्यभरामध्ये दहीहंडीचा उत्सव धडाक्यामध्ये साजरा होणार आहे. दहीहंडीसाठी बालगोपाळांसह अनेक पथकं सज्ज झालेली आहेत. दिवसभर रंगणार आहे मोठ्या मोठ्या थरांचा थरार आणि हा सगळा थरार आपण Pudhari Newsच्या माध्यमातून अनुभवणार आहोत. राज्यासह देशभरामध्ये आज श्रीकृष्ण जन्माचा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. राज्यभरामध्ये दहीहंडीचा उत्सव धडाक्यामध्ये साजरा होणार आहे. थरांचा हा थर सगळा थरार आपण Pudhari Newsवरती लाईव्ह अनुभवू शकणार आहोत. आणि थेट जाऊयात, रिद्धेश हातीम आपले प्रतिनिधी सध्या मुंबईतनं आपल्या सोबत आहेत. त्यांच्यासोबत जय जवान गोविंदा पथक आहे. अ, अर्थातच दरवर्षी अ, दहीहंडीच्या सणाला जय जवान गोविंदा पथक कोणता विक्रम करणार याकडे सगळ्या मुंबईच्याच नाही तर सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं असतं. आज कसा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय रिद्धेश?
नक्कीच गुरु, आपण पाहिलं मुंबईतील सुप्रसिद्ध मंदिर म्हणजे गोविंद जय जवान गोविंदा पथक. आणि आपण पाहिलं मी आता सध्या जोगेश्वरी परिसरात आहे, जिकडनं मूळ या गोविंदा पथकाची सुरुवात झाली होती त्या त्या जागेवरती द दर मागील दोन महिन्यापासून याच ग्राउंडवरती त्यांच्याकडून जे छोटंसं ग्राउंड आहे, मात्र छोटासा ग्राउंडवरती जवळपास तीनशे ते चारशे तरुणांकडून जी त्या आजच्या दिवसाची तयारी ही ती केली जात होती. आणि आजचा दिवस उजळल्यानंतर आपण पाहिलं जे सर्व तरुण मंडळी आहे त्यांच्यामध्ये मोठा उत्साह देखील पाहायला मिळतो. पा पाहिलं तर थोड्याच वेळापूर्वी त्यांची जी मानाची आरती आहे जी हनुमान मंदिरात पार पडते ती देखील पूर्ण झालेली आहे. आणि आता त्यांचा जो सराव लागणार त्यांच्याकडून जो लावण्यात येणार आहे, जी मानाची हंडी त्या जोगेश्वरीमध्ये फोडली जाणार आहे, ती ती पूजा ती सध्या तरी त्यांच्याकडून इकडे जी सुरू आहे. आणि ती पूजा संपल्यानंतर ते सर्व जे आपल्या आपल्या जे बसेसमध्ये बसून तो त्यांचा जो पुढचा आजचा दिवस आहे, तो आजचा उत्साह आहे तो त्यांच्याकडून साजरा केला जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे पाहिलं ते त्यांच्याकडून नुकताच जो प्रो तो प्रो गोविंद आहे तो देखील त्यांच्याकडून तो जिंकण्यात आला होता. आणि त्यानंतर एक वेगळा उत्साह, एक वेगळाच आनंद आपल्याला तरुण मंडळीमध्ये पाहायला मिळतो. आपल्याला काही तरुण मंडळी आपण त्यांच्याशी देखील बातचीत करूया. दादा, काय सांगाल, आजचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे, कसा वाटतं आजचा दिवस?
खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि आम्ही वर्षभर या दिवसाची वाट बघत असतो. गेले दोन महिने खूप सराव चालू होता. गेले दोन तीन दिवस सराव अंतिम टप्प्यात आलेला होता. आता कुठेतरी एक सराव झालेला आहे आमचा, मनाची तयारी झालेली आहे, मनात एक कॉन्फिडन्स आलेला आहे आणि आज आम्ही जे स्वप्न पाहिले ते स्वप्न एक अस्तित्वात उतरवायला आम्ही तयार झालेलो आहोत.
नक्कीच आपण पाहिलं तर गोविंदामध्ये एक आपल्याला उत्साह पाहायला मिळतो. मागील दोन महिन्यापासून ज्या दिवसाची वाट पाहत होतो तो दिवस आज उजळलेला आहे आणि मोठा आनंदात मोठा उत्साह आजचा दिवस त्यांच्याकडून साजरा केला जाणार आहे. आणि नुसतं मुंबई नाही तर मुंबईसह ठाणे असेल, पालघर असेल, कल्याण असेल, या संपूर्ण भागांमध्ये अनेक जागांवरती जाऊन त्यांच्याकडून जे मानाचे नऊ थर त्याचबरोबर जे सलामी आहे ती दिली जाणार आहे. गुरु.
अर्थात त्यामुळे आता हा उत्साह जसा दिवस पुढे सरकणार आहे तसा वाढताना आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. अ, धन्यवाद रिद्धेश.